नमस्कार विद्यार्थी मित्रांनो तसेच पालक, मी doctor Vishal Khadse, Leelamadhav medical guidance centre, Nashik. विद्यार्थी मित्रांनो, नवीन जर तुम्ही आपल्या चॅनल जर फर्स्ट टाइम व्हिडिओ बघत असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जी काही महत्त्वपूर्ण अपडेट असेल ही तुमच्यापर्यंत पोहोचेल. ओके, आणि आम्हाला आमच्या फ्री व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर तुम्हाला जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन सुद्धा तुम्ही जॉईन होऊ शकता. जास्त वेळ न घेता आज बऱ्याच सकाळपासून बऱ्याच विद्यार्थ्यांचे आणि पालकाचे मला कॉल येत होते की आज रजिस्ट्रेशन हे चालू झालेले आहेत. ओके, आता ज्या विद्यार्थ्यांचं पॉसिबल होतं त्या विद्यार्थ्यांचे आम्ही कॉल रिसीव्ह सुद्धा केलेले आहेत, कारण की ऑलरेडीच आमचे जे काही पेड मेंबर आहेत, ज्या विद्यार्थ्यांनी आमच्याकडे काउन्सिलिंग जॉईन केलेले आहे त्या विद्यार्थ्यांना आम्ही सुरुवातीपासून तर ॲडमिशन होण्यापर्यंत सर्व त्यांची प्रवेश प्रक्रिया आम्ही करून देत असतो. तर त्यामध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांचे कॉल रिसीव्ह वगैरे आमचे त्यांनी झाले नसतील, जे पेड मेंबर असतील त्यांचा आम्ही त्यांचा रिसीव्ह 100% करतो किंवा त्यांना कॉल बॅकही करतो, कारण त्यांचं हे रजिस्ट्रेशन करता वेळेस आम्ही त्यांना कॉल करून सर्व गोष्टी डिटेल्स करतो. ज्या विद्यार्थ्यांनी काउन्सिलिंग वगैरे हा भाग जॉईन केलेला नसेल त्यांनाही आम्ही जरी कॉल आला आता जरी नाही पण थोडा जेव्हा वेळ मिळाला तेव्हा त्यांना नक्की फीडबॅक हा देत असतो. त्यांना जेव्हा वेळ मिळाला आम्हाला तेव्हा त्यांना त्याचा रिप्लाय असेल, मेसेजचा सुद्धा रिप्लाय आपण देत असतो. आता आजपासून रजिस्ट्रेशन हे चालू झालेलं आहे. MBBS, BMS, BHMS, BPTS, AYUSH courses तसेच MBBS चे सर्व रजिस्ट्रेशन आजपासून चालू झालेले आहे. तर ही जी तारीख आहे ही 23 तारीख ही लास्ट डेट आहे. ओके, तर ज्या विद्यार्थ्यांना MBBS, BMS, BHMS मध्ये भाग घ्यायचा असेल ते विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन हे लवकरात लवकर करून घ्यावे, कारण की नंतर शेवटी साईटचा सुद्धा प्रॉब्लेम आहे. आणि बऱ्याच विद्यार्थ्यांचे मला असेही कॉल आलेले आहेत, मेसेज सुद्धा आलेले आहे की सर MBBS चं रजिस्ट्रेशन आणि BMS चं रजिस्ट्रेशन हे वेगळं असेल का? तर तसं नाही आहे. तुम्हाला MBBS आणि BMS, BHMS हे रजिस्ट्रेशन सर्व तुम्हाला सोबतच करावे लागतील. 23 तारीख ही लास्ट डेट आहे, एवढं लक्षात असू द्या. ज्या विद्यार्थ्यांना आमच्याकडून काउन्सिलिंग करायचे असेल तर त्या विद्यार्थ्यांची आम्ही काउन्सिलिंग करू सर्व स्टार्ट टू एंड पर्यंत. तशा विद्यार्थ्यांना डिस्क्रिप्शनमध्ये डिटेल्स आहे, त्या डिटेल्स रीड करून खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तसेच जर तुम्हाला महाराष्ट्रामध्ये परिस्थिती जी आहे ही कट ऑफ जास्त हाय जाण्याची आहे, BMS just qualify असेल, कमीत कमी स्कोअर असेल किंवा MBBS तुम्हाला जरी करायचं असेल कमीत कमी स्कोअर असेल आणि तुमचं आउट ऑफ स्टेट तुमचं जाण्याची तयारी असेल डीम कॉलेजसाठी तरी सुद्धा तुम्ही admission हे आम्ही तुमचं 100% खात्रीशीर ॲडमिशन करून देऊ.
Incoming voice call from Current User blank Red Marchese Road.
आणि BMS साठी जर तुमचं बजेट असेल कमीत कमी 12-13 लाख तरी सुद्धा अदर स्टेटमध्ये तुमचं कमीत कमी पॅकेजमध्ये हे BMS ला सुद्धा ॲडमिशन होऊ शकते आणि खात्रीशीर. तर तुम्हाला हा जर व्हिडिओ योग्यरित्या जर वाटला असेल तर तुमच्या गरजू मित्रांपर्यंत नक्की शेअर करा आणि जेणेकरून या व्हिडिओचा त्यांनाही लाभ होईल. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओ. Thank you, धन्यवाद.